Maratha नेते मनोज जरांगे पाटील आता साताऱ्यात पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो मराठ्यांचं भगवं वादळ हे आता त्यांच्या बरोबर साताऱ्यातील रस्त्यावर अवतरल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात मराठे हे या मनोज जरांगे पाटील यांच्या या रॅलीमध्ये साताऱ्यात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच आता ही रॅली साताऱ्यातील गांधी मैदान या परिसरात जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात सभा होणार आहे. ती सभा झाल्यावर मनोज जरांगे पाटील हे साताऱ्याचे छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. आणि एकूणच या आजच्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील साताऱ्यामध्ये काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.